रामनवमी निमित्त सेंचुरी रेयान येथे कामगारांची सदिच्छा भेट आग्रिसेना प्रमुख कामगार नेते राजाराम साळवी यांनी रामनवमी निमित्त कंपनीच्या गेटवर असलेल्या हनुमान मंदिरात शेफळ वाढवून सेंचुरी रेयान येथील कामगारांची व कंपनी व्यवस्थापन सदिच्छा भेट घेतली त्यावेळी कामगारांच्या वतीने राजाराम साळवी यांचे जोरदार जल्लोषात स्वागत करण्यात आले या प्रसंगी राजाराम साळवी म्हणाले गेली छत्तीस वर्ष कामगार आजच्या सोबत आहेत मधल्या काळामध्ये कामगार आमच्यापासून दुरावले होते परंतु पुन्हा ते आमच्या सोबत आले आहेत त्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे कामगारांच्या मागण्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत त्यांच्या घरचा प्रश्न मुलांच्या नोकरीचा प्रश्न आमच्या युनियनच्या माध्यमातून आम्ही मार्गी लावला आहे कामगार माझे आजपासून नाही आहे गेल्या तीस वर्षापासून माझ्या बरोबर कामगार आहे काही असंतोष लोकांनी थोडस भडकवल्यामुळे थोडेसे बाजूला झाले होते आणि ते पुन्हा मला जॉईन झालेले आहेत याचा मला सार्थ अभिमान आहे तीस वर्ष छत्तीस वर्ष कामगार युनियन आम्ही चालवली त्यावेळेला सगळ्या त्यांच्या हक्काच्या मागण्या आम्ही मिळवून दिल्या त्यांच्या घरादाराच्या व्यवस्था सोडून दिल्या आणि त्यांच्या मुलाबालांच्या करार केले की ह्या कंपनीत कामगाराबरोबर जर मुलगा देखील काम करेल ही एक मोठी गोष्ट आम्ही करून ठेवली सला <laughs> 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 <laughs>